आठ मार्च म्हणजे जागतिक महिला दिनानिमित्त आपल्या गोविंद डेअरीच्या कर्तबगार महिला सौ कल्पना दीपक काळंगे, राहणार कापशी, तालुका फलटण, जिल्हा सातारा यांना आदर्श माता पुरस्कार आणि त्याबरोबरच सौ मनीषा संदीप पवार, राहणार राजाळे यांना आदर्श महिला दुग्ध उद्योजिका पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं फलटण एज्युकेशन सोसायटीने हा पुरस्कार या दोन कर्तबगार महिलांना प्रदान केला. या पुरस्कार वितरण समारंभावेळी ज्येष्ठ विचारवंत लेखक माननीय सदानंद मोरे सर, अध्यक्ष, महाराष्ट्र साहित्य संस्कृती मंडळ, मुंबई, त्याचबरोबर श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला. हा पुरस्कार म्हणजे गोविंद डेअरीसाठी एक मानाचा तुराच आहे. आज गोविंद डेअरीच्या महिला स्वतःचं घर कुटुंब चालवून आज यशस्वी दुग्ध व्यावसायिका होत आहेत. आज त्या घरची भूमिका अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं बजावत आहेत. त्याचबरोबर आज पशुपालनातही नवीन क्रांती करून आपला एक आगळा वेगळा ठसा निर्माण करत आहेत. प्रचंड मेहनत, कष्ट, सचोटी, संयम, प्रामाणिकता याच्या जोरावर आज त्या पशुपालन आणि दुग्ध व्यवसायामध्ये उत्कृष्ट काम करत आहेत. कितीही संकटे आली किंवा वाईट परिस्थिती आली तर त्या धीरानं आणि जिद्दीनं त्या संकटाला सामोरे जातात. आणि आज जो हा पुरस्कार गोविंद डेअरीच्या महिलांना मिळत आहे, हा पुरस्कार मिळाल्याने गोविंद डेअरीच्या संचालिका आदरणीय श्रीमंत शिवांजली राजे नाईक निंबाळकर यांचा या पाठीमागे मोठा व्यापक दृष्टिकोन होता आणि आज या पुरस्काराने तो व्यापक दृष्टिकोन कुठेतरी यशस्वी होताना दिसत आहे आणि महिलांचं उत्कृष्ट सक्षमीकरणाचं काम कुठेतरी आता पुढे जाताना दिसत आहे. गोविंद डेअरीच्या या दोन्ही महिला भगिनींना मनपूर्वक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. असंच घवघवीत यश संपन्न करा आणि उत्तम पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय करा.